मित्रांनो, तुमचा हात सकाळपासून रात्रीपर्यंत स्क्रीनवर थकला आहे. तुमचं डोकं ऑफिस टार्गेट्स, लोन्स आणि सोशल मीडिया लाईक्सच्या स्पर्धेत अडकलं आहे. तुमच्या शरीराला झोप मिळते, पण या मनाला खरी विश्रांती कधी मिळाली आहे का? तुम्ही यशस्वी आहात, तुमच्याकडे पैसा आहे, सुविधा आहेत, पण कशाची तरी कमतरता, इमोशनल व्हॉइड सतत जाणवते. हा रिकामेपणा तुम्हाला आतून पोखरतोय. हा तुमचा फिजिकल आणि इमोशनल संघर्ष आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमची ही धावपळ, हे दुःख आणि हा रिकामेपणा हे सर्व एक भ्रम आहे आणि या जगात तुम्हीच सर्वात शांत, सर्वात मुक्त आणि सर्वात आनंदी आहात, कठीण वाटतंय? नमस्कार मित्रांनो, द इनर कोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा गहन चर्चेबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला सांगेल तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जगाच्या दुःखात आणि त्रासात का अडकला आहात. ही चर्चा तुम्हाला बाहेरचं नव्हे तर आतलं जग समजून घेण्याची दिशा देईल. एक असा प्रवास जिथे प्रश्न कमी होतील आणि शांतता वाढेल. या उत्तराबद्दल 2500 वर्षापूर्वी महर्षी अष्टावक्र आणि राजा जनक यांच्यात संवाद झाला होता. हे आहे अष्टावक्र गीता, मोक्षाचा सर्वात सोपा मार्ग. मित्रांनो, अष्टावक्र गीता ही त्याच शोधाची कहाणी आहे, स्वतःला ओळखण्याची, मनाच्या पलीकडचं सत्य अनुभवण्याची आणि मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची. ही कथा आहे राजा जनक आणि ऋषी अष्टावक्र यांच्या संवादाची. एक राजा ज्याच्याकडे सगळं आहे, सत्ता, संपत्ती, बुद्धी, पण तरीही आतून बेचैन आहे. आणि दुसरा एक ऋषी ज्याचं शरीर वाकडं तिकडं आहे, पण आत्मा पूर्णपणे जागृत आहे. एक दिवस राजा जनक विचारतात, हे ज्ञानी, मला मोक्ष कसा मिळेल? मला या अस्थिर मनापासून आणि दुःखापासून मुक्ती हवी आहे. अष्टावक्र ससले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण त्या करुणेच्या मागे एक असीम ज्ञानाची झळाळी होती. ते म्हणाले, जनका, जर तुला मोक्ष हवा असेल तर सर्वात प्रथम तुला हे जाणावं लागेल की तू शरीर नाहीस, तू विचार नाहीस आणि तू भावना नाहीस. तू त्या सगळ्याचा साक्षी आहेस, एक निराकार शुद्ध चेतना. ते पुढे म्हणतात, तू जन्मलाच नाही म्हणून तुला मरता येणार नाही. जे जन्मतं ते नाशवंत होतं, पण तू नाशरहित आहेस. तू कधी बांधलाच नाहीस, मग मुक्त होण्याचा प्रश्नच कुठे येतो? जनक या शब्दांनी स्तब्ध झाले. त्यांना जाणवलं की इतकं साधं उत्तर असतानाही मन किती गुंतागुंतीचं बनवून बसलं आहे. अष्टावक्र पुढे म्हणाले, तू जर खरोखर शांत व्हायचं असेल तर मनाशी लढू नकोस. विचार येऊ दे, जाऊ दे, फक्त साक्षी राहा. जसं आकाश ढगांमधून बदलत नाही, तसं आत्मा विचारांच्या लाटांमुळे कधी हलत नाही. मित्रांनो, आपल्या जीवनातही हेच घडतं. आपण स्वतःला आपली नोकरी, आपलं रूप, आपले विचार याच्याशी ओळखू लागलो आहोत आणि म्हणूनच जेव्हा हे सगळं बदलतं तेव्हा आपणही तुटून जातो. पण अष्टावक्र म्हणतात, जो स्वतःला फक्त पाहतो तो कधी तुटत नाही. दररोज काही क्षण स्वतःला विचारा, मी हे विचार आहे का? मी ही भावना आहे का? आणि मग शांत बसा. त्या शांततेत तुम्हाला जाणवेल, एक असं मी आहे जे सदैव स्थिर, शांत, अचल आहे.
हीच अष्टावक्र गीतेची पहिली शिकवण आहे. स्वतःला शरीर, विचार किंवा भावना म्हणून पाहणं थांबवा. स्वतःला साक्षी म्हणून ओळखा. तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुम्ही आधीपासूनच मुक्त आहात. दुसरा संवाद, मन आणि मायेचं रहस्य. राजा जनक शांतपणे अष्टवक्रांकडे पाहत होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळंच कुतूहल होतं, जणू एखाद्या मुलासारखं. ते विचारतात, हे ज्ञानी, जर मी शरीर नाही, मन नाही, तर हे विचार, भावना आणि दुःख येतं कुठून? हे सगळं अनुभवतं कोण? अष्टावक्र स्मित करत म्हणाले, जनका, हेच तर मायेचं रहस्य आहे. मन हे एक आरसा आहे, पण तू त्या आरशात हरवून गेलास. मन विचार निर्माण करतं आणि तू ते विचार मी समजतोस. हा भ्रमच सर्व दुःखांचं मूळ आहे. ते पुढे म्हणतात, जसं स्वच्छ आकाशात ढग येतात आणि जातात, तसं मनात विचार येतात आणि जातात. पण जेव्हा तू त्या विचारांशी एकरूप होतोस, तेव्हा तू स्वतःलाच विसरतोस. राजा जनक विचारतात, मग मी काय करू? मन थांबत नाही, विचार येतातच ना. अष्टावक्र हसतात आणि म्हणतात, मन थांबवायचं नाही, फक्त ते पाहायचं आहे. विचार येऊ दे, पण त्यांना तुझं नाव देऊ नकोस. मी विचार करतो म्हणण्याऐवजी फक्त बघ, विचार येत आहेत. मला राग आला असं म्हणण्याऐवजी बघ, राग येत आहे. हाच साक्षीभाव आणि याच्यातूनच मुक्तीचा दरवाजा उघडतो. मित्रांनो, आजच्या जगात आपण 24 तास मनात अडकलेलो असतो. नोटिफिकेशन्स, मेसेजेस, ओपिनियन्स सगळं आपल्या अवेअरनेसवर हल्ला करतं. आपण विचारांच्या लाटांवर एवढा वाहून गेलो आहोत की आपल्या स्वांत अस्तित्वाचा आवाजही ऐकू येत नाही. अष्टावक्र गीता आपल्याला सांगते, तुम्ही विचार नाही, तुम्ही त्या विचारांचे निरीक्षक आहात. जेव्हा तुम्ही मनाला फक्त पाहायला शिकता, तेव्हा विचारांची ताकद कमी होते आणि शांततेचा अनुभव हळूहळू वाढत जातो. ही आहे दुसरी शिकवण. मनाशी लढू नका, त्याचं निरीक्षण करा. जग बदलण्याची घाई सोडा, फक्त पहा, अनुभव घ्या आणि जाणून घ्या की तुम्ही त्या सगळ्याच्या पलीकडे आहात. तिसरा संवाद, साक्षीभावातून मुक्ती. राजा जनक काही वेळ शांत बसले. त्यांच्या मनात शब्द नव्हते, फक्त एक दहन अनुभव उमटत होता. त्यांना जाणवत होतं, मी विचार नाही, मी भावना नाही, पण तरीही यात कुठेतरी एक हलकीशी अस्वस्थता होती. ते अष्टावक्रांकडे वळून म्हणाले, हे महात्मा, मी साक्षीभाव समजलो, आत्मस्वरूप अनुभवायला लागलो, पण मी ही जाणीव अजून टिकून आहे. हा मी कोण आहे? अष्टावक्र सौम्य हसले आणि म्हणाले, जनका, जो म्हणतो मी साक्षी आहे, तो अजूनही अहंकारातच सूक्ष्मरूप आहे. अहंकार म्हणजे फक्त मोठेपणा नाही, तो म्हणजे स्वतःला कुठल्या तरी स्वरूपात ओळखणं. ते पुढे म्हणतात, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बंधन आहे आणि ज्या क्षणी मी ही भावना नाहीशी होते, त्या क्षणीच सत्य उघड होतं, कारण सत्याला नाव, रूप, मर्यादा काहीच नाही. जनक थोडा वेळ डोळे मिटून बसले. त्या शांततेत त्यांना जाणवलं की ज्या मीला ते शोधत होते तो कधीच वेगळा नव्हता. तोच जीवन आहे, तोच श्वास आहे, तोच सर्वत्र आहे. त्या क्षणी त्यांचा मी नाहीसा झाला, फक्त अस्तित्व उरलं, असीम, निर्विचार, पूर्ण.
मित्रांनो, आजच्या जगातही अहंकार फक्त मी श्रेष्ठ आहे असं नसतं. तो कधी मी अयशस्वी आहे असंही असतो. तो आपल्या प्रत्येक ओळखीत लपलेला असतो. मी इंजिनियर आहे, मी बाप आहे, मी बिझनेसमन आहे किंवा मी साधक आहे. अष्टावक्र सांगतात, जो स्वतःला कोणत्याही लेबलने ओळखतो तो अजूनही स्वातंत्र्यापासून दूर आहे. जेव्हा आपण म्हणतो मी काहीच नाही, तेव्हा भीती वाटते. पण जेव्हा आपण खरंच काही नाही राहतो, तेव्हा पहिल्यांदाच आपल्याकडे सगळं असतं हे जाणवतं. अष्टावक्र आपल्याला शिकवतात, जीवन जिंकण्याची गरज नाही, फक्त त्याला समजून घ्या आणि समर्पित व्हा. जेव्हा अहंकार वितळतो तेव्हा प्रेम उरतं, शांतता उरते आणि अस्तित्वच देव बनतं. मित्रांनो, ही आहे अष्टावक्र गीतेची शेवटची आणि सर्वोच्च शिकवण. जेव्हा तुम्ही काहीच नसता तेव्हा तुम्ही सर्व काही होता. ही गीता आपल्याला विचार शिकवत नाही, ती आपल्याला विचारांच्या पलीकडे जगायला शिकवते. अष्टावक्र गीता ही फक्त एक प्राचीन ग्रंथ नाही, ती प्रत्येक अस्वस्थ मनासाठी एक आरसा आहे. त्या आरशात पाहिलं की दिसतं, आपण ना अपूर्ण आहोत, ना वेगळे, ना बंधनात. आपणच ती शांतता आहोत, आपणच ते चैतन्य आहोत, आपणच तो मी आहोत जो कधीच जन्मला नाही आणि कधीच मरणार नाही. आणि म्हणूनच जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही शांत बसाल, मोबाईल दूर ठेवून स्वतःकडे पाहाल, तेव्हा लक्षात ठेवा, अष्टावक्रांच्या शब्दांनाच तुम्हाला तुमचं स्वतःचं प्रतिबिंब दिसेल. मित्रांनो, जर ही अष्टावक्र गीतेची यात्रा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, जर या शब्दांमध्ये तुम्हाला स्वतःचा एक छोटासा अंश दिसला असेल, तर या प्रकाशाला पुढे न्या. हा मेसेज तुमच्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत आणि त्या प्रत्येकापर्यंत पोहोचवा जो अजून स्वतःचा शोध घेत आहे. मित्रांनो, ही समरी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांशी शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक आणि जागृती देणाऱ्या बुक समरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ही गीता तुम्हाला स्वतः वाचायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तकाची लिंक दिली आहे, ते विकत घेऊन नक्की वाचा, कारण ही गीता तुमचं जीवन आतून बदलू शकते. आपण पुन्हा भेटू एक नवीन बुक समरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.